आपल्या शिक्षणाचा पाया कमजोर असून जिल्हा परिषद शाळेचा गांभीर्यानं विचार करण्याची गरज असल्याचं माजी मंत्री अर्जुन खोतकरांनी म्हटलेलं आहे आणि त्यांनी सरकारला घरचा आहेर दिला आहे. दहावीमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांना गुणाकार भागाकार येत नसून खोटं बोलत असेल तर तुम्ही द्याल ती शिक्षा भोगण्याची तयारी आहे असं खोतकरांनी म्हटलंय.
झेडपीच्या शाळा असतील, शिक्षणाची अवस्था अत्यंत वाईट आहे. अध्यक्ष महाराज, माझा दावा आहे की तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेत गेलात ना अध्यक्ष महाराज, दहावीच्या मुलाला उभा करा, बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार, त्या 50-60 विद्यार्थ्यापैकी 40 विद्यार्थी करते, पण 20 विद्यार्थ्याला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार आला ना अध्यक्ष महाराज, तुम्ही सांगाल ती सजा मी भोगायला तयार आहे. जर हा पाया आपल्या विद्यार्थ्याचा असेल तर विद्यार्थी देशाचे भविष्य कसं घडणार आहे अध्यक्ष महाराज? या बाबीकडे आपल्याला लक्ष द्यायला नको अध्यक्ष महाराज. या बाबीवर तुम्हाला आम्हाला लक्ष द्यावं लागलं अत्यंत गंभीरपूर्वक.